नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सत्तावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विमा दोन हजार चोवीस जमा होणार आहे. तर मग तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होणार आहे आणि एकूण एकतीसशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा जो पिक विमा आहे जो की सत्तावीस जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, तर मग तो नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होणार आहे आणि यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहे, त्याचबरोबर हा जो पिक विमा भेटणार आहे तर तो कोणकोणत्या पिकांसाठी भेटणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वात अगोदर ते जिल्हे कोणते आहेत ते जाणून घेणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे तेही सविस्तर जाणून घेणार आहोत. तसेच हा पिक विमा नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे ते देखील जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण सात कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा निधी हा खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मात्र अद्यापही एक रुपया सुद्धा जमा झालेला नाही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सात कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा निधी हा कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून आलेली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सांगली जिल्ह्याचा विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये सात कोटी तेहतीस लाखांची मदत ही जाहीर झालेली आहे दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी आणि चार कोटी सहा लाख रुपयांचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. परंतु दोन कोटी शहात्तर लाख रुपयांचं वाटप हे सांगली जिल्ह्यामध्ये बाकी आहे. तर ते बा उर्वरित जी रक्कम बाकी आहे तर ही रक्कम उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच जमा केली जाईल अशी देखील माहिती सांगण्यात येत आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सातारा जिल्ह्याचा आपण विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण पंचेचाळीस लाखांची रक्कम ही पिक विमा दोन हजार चोवीस साठी मंजूर करण्यात आलेली आहे. परंतु सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नाही आणि तोच पिक विमा आता म्हणजे पंचेचाळीस लाखांची जी मदत जाहीर झालेली आहे तर तीच मदत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केली जाईल अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे अडतीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक रुपया सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. परंतु आता लवकरात लवकर हा पिक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा आहे तो म्हणजे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण दोन कोटी नव्वद लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप झालेलं नाही. परंतु आता लवकरात लवकर पुणे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण दोन कोटी नव्वद लाख रुपये जे की मंजूर झालेले आहेत तर त्याचं वाटप लवकरात लवकर केलं जाईल. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्या अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकशे एक्केचाळीस कोटी सोळा लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला असताना सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मात्र एक रुपयाही जमा झालेला नाही. परंतु आता लवकरात लवकर हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकशे चो एक्केचाळीस कोटी सोळा लाख रुपयांचा जो निधी मंजूर झालेला आहे तर त्याचं वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल.
त्यानंतर मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये पंधरा कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये पाच कोटी वाटप हे झालेलं आहे आणि उर्वरित जो जो पीक विमा बाकी आहे तर उर्वरित पीक विमा हा लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण अठ्ठावन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर त्याचं वाटप केलं जाईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन कोटी सहा लाख रुपयांचा निधी हा खरीप पीक विमा दोन हजार चोवीस साठी शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटपही लवकरात लवकर केलं जाईल. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्याचा विचार केला तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण वीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं सुद्धा वाटप लवकरात लवकर केलं जाईल. भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर भंडारा जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम हे जास्त शेतकरी बांधवांनी केले होते, तर त्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या शेतकरी बांधवांना एकूण चार लाखांची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण एकसष्ट कोटी छप्पन लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचंही वाटप लवकरात लवकर केलं जाईल. तसेच वर्धा जिल्ह्याचा विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये अकरा कोटी सॉरी सॉरी एकशे सोळा कोटी पंधरा लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटप लवकरात लवकर केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एकूण सत्तावीस जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अशी अपडेट की सत्तावीस जिल्ह्यामध्ये किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि त्यामध्ये वाटप किती झालेलं आहे, त्याचबरोबर कि जे उर्वरित वाटप बाकी आहे तर ते उर्वरित वाटप हे लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.